काय? किट्टू, हे झाडाचं काय करतो रे तू? आ? हे हो इकडं, लवकर हो इकडं, बाहेर हो. लवकर बाहेर हो, चल. काय हे काय खायचं नाही तू. कढीपत्ता आहे बाबडी ते, कढीपत्ता आणि अं, पुदिना आहे, शेतावरनं आणलाय. हा, अजून झोप नाही झाली का तुझी? हे बघ, हे बघ, हे बघ. मस्त पाऊस आलाय. तुमच्याकडे पाऊस येतोय का? हे बघा, खूप गरम होत होतं, दोन दिवस झाले. आणि अशी पा पानं फुलं गळतात आहेत. मस्त वारं पण सुटलंय आणि पाऊस येतोय जोरात. आजच मी हे झाड कट केलं आणि हे बघा पाऊस यायला लागला. <coughs> वारं पण खूप आहे. खूपच पा पानं ग फुलं गळायला लागली. हे त्याचं आतमध्ये घेतलं पाहिजे. माती आणून ठेवलेली आहे. हो, ही काय नाही, ही राहू दे इथे. खूप छान पाऊस येतोय मस्त, थोडं बरं वाटतंय.
दोन दिवस झाले खूप गरम होत होतं. काल रात्री पण एकच्या सुमारास भरपूर पाऊस झाला. हे बघा, हा गेलाय तिथं पावसामध्ये भिजायला. हा का बरं आता का पळाला? हे बघा, पाणी आम्हाला अजिबात आवडत नाही, है ना बाबडे? पाणी नाही आवडत. तू पाण्यात भिजला, पाण्यात भिजला. हो, लोळा लोळा करतो. कशाचा आवाज येतो रे किटू? तुझ्या पहिला पाऊस आहे ना? तुझ्या पहिला पाऊस आहे ना? पहिला पाऊस आहे ना किटूचे? पहिला पाऊस आहे. कसं बरोबर हलवतोय बघा. कुठं कुठं त्याला खाजवायला पाहिजे ना तिथं तिथं हलवतो बरोबर मान. हा फटके द्या. झालं की कसं करतो? हा हा हे बा, हे बा, गेला तिकडं परत. किटू नो, फटके देव, देव फटके, देव फटके. खाऊया का त्याच्यामध्ये तुझा? आहे का खाऊ त्याच्यात? सांग बरं, काय खायचं तुला? पुदिना खायचाय का पानं खायची? हे बघ कसं झालं बघ, हलणारच नाहीत ना तो. हे काही तुझ्या ह्याचं नाहीये, उगाच जाऊ नको त्याच्याकडे. फटके लावीन, फटके लावीन. ते पण नाही खायचं. खूप जास्त गरम होत आहे, खूप जास्त पाऊस येतोय आता. आता का पाहू शकताय तुम्ही. त्याला घेतलं मी माझ्या कड्यावरती. हो ना बाबडे? हे बघा, कड्यावर बसला मस्तपैकी. है ना बाबडे? कुठं बसला तू? कड्यावर बसला. पाऊस बघतोय, पाऊस येतोय. हो ना? ए कुटू, किटू किटू, कोण दिसतंय इथं? काय दिसतंय तुला? पाऊस येतो, मस्त मस्त हवा येते.
काय होतंय? काय होतंय? काय होतंय रे? कसं बघतोय, कसं बघतोय, कशी बघतोय, कोण बघतोय? ओ कसे दिसतोय माझ्या सोना तू? <coughs> कमेंट करून सांगा की तू कशा दिसतो माझ्या. आज त्याला खूप वेगळं वाटतंय, हवा सुटलीये, पाऊस येतोय, त्यामुळं ख- खूप छान छान बघतोय, वास घेतोय, मा मातीचा वास येतोय तर. हो ना बाबडे, पाऊस येतोय का रे? <laughs> हवा पण येते आणि थोडे थोडे पावसाचे थेंब पण पडतात त्याच्या अंगावर, त्याच्यामुळे तो डोळे कसा मिचकावतोय है ना बाबा? काय रे? अगो बाई, आळस आला की तुला, आळस आला. एवढा वेळ झोपलाच होता ना, पाऊस आला जागा झाला ना तू? काय होते किटू, ए किटू, किटू, कसं मस्त बसलाय बघा. आम्हाला तर असं आवडतो खूप, आहे ना बाबडे? कुठे जायचं? दूर जायचं? ए किट्या, ए किट्या, ए मी काय म्हणते, ए ऐकायला नाही येत का तुला? चल खाऊ देते, खाऊ दे, खाऊ दे. काय झालं, काय झालं? अगो गो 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 गो, एवढं एवढं कसं बघतोय बघा. त्याने अजून त्याला स्वतःला बघितलं नाहीये, नाही तर तो लय मजा करतो. काय तिकडं मागं नाही बघायची तुला? मोबाईलमध्ये नाही बघायचं? ए किट्या, मोबाईलमध्ये नाही बघायचं? गप्पा मारू मी तुझ्या बरोबर. हा पाऊस कुठे? पाऊस कुठे? पाऊस कुठे गेला? पाऊस छान बघत बसलाय. पाऊस गेला आता, पाऊस बऱ्यापैकी संपलाय. काय उतरायचे तुला? तिथं ओलं झालं तर तुझी बसायच्या जागी तुला बसताच नाही येणार. परत तो इकडं गेलेला दिसतोय वेलाकडं. वेल कोणी तोडला बबडी? काय दिसलं? काय दिसलं काय माहित. नाही हो, हात अवघडतो ना माझा एकाच बाजूने बघू पकडून पकडून. बटाट्या कसा बघतोय बघा. काय ना, उडी बेडी नाही मारायची, अटॅक नाही करायचा. कसं पकडलंय मी त्याला, कधी पण उडी मारेल तो. काय दिसतंय, झाडं हलतात ना त्यामुळे त्याला वेगळं वाटतंय. ना ना ओला आहे तिथं, ओला आहे तिथं, तिथं नको तू चिडचिड करशील. ओ तिथं ओलं आहे, तिथं नको, चिडचिड करशील. त्याला खाली उतरायचं पण आता तिथं ओलं झालेलं असेल, ओलं झालं की मग तो चिडचिड करतो. त्याला पाणी अजिबात आवडत नाही. आंघोळ घातली की इतका त्रास देतो ना तो आंघोळीच्या वेळेला. बघा त्याला तिथंच जायचंय, पण आता तिथं ओलं आहे. बघा थोडा वेळ पण थांबणार नाही तर. बस आता का आता का आता का पळाला? हे बघा, हा सांगितलं होतं ना ओलं आहे म्हणून. त्याचं मातीचं बा भांड आतमध्ये आणलं. त्याच्यात खेळू नको, खेळू नको त्याच्यात, उत्तर खाली. बघा फर्स्ट माझा मोगरा फुललाय मस्तपैकी. पहिलाच मोगरा आहे माझा या वर्षीचा.
आणि कळ्या आल्या ते भरपूर आहे का, इथे पण भरपूर कळ्या आलेल्या आहेत. छान हळूहळू आता येतील भरपूर. असं हे बांधून टाकलं मी, कारण खूप पसरत होता. इथे झाड आहे, माहित नाही या झाडाला खूप ऊन लागलंय वाटतंय, त्याच्यामुळे असं ना ते करपायला लागलंय बाजूनी. आणि बाकीची एक दोन झाडं मी छाटून टाकली. त्याला पण छान फुलं आलीत बघा बंचमध्ये. बरीच छाटतीये मी, कारण हा ठेवतच नाही. याला कट करून टाकायचंय मला. याला पण म्हणजे फुटतीला बरंच फुटलं होतं, पण हा खाऊन टाकतो माझा बोका. परत ऊन पडलंय बघा छान. आता पाऊस येऊन गेला तर जरा बरं वाटतंय. आणि बाकीची माझी झाडं. साहेब पाणी पितात आहेत. नवीन भांड आणले मी त्याला पाणी पिण्यासाठी. तो जसं पाणी पिल ना तसं पाणी खाली येत राहत. बस पाणी बस एकट्या बस बर. चला बाय बाय. पावसाचं थोडंसं आता छान ऊन पडलंय पहा. आता मी आवरून घेते मस्तपैकी. असं वाटतच नाहीये की दुपार झालेली आहे, असं वाटतंय की सकाळच झाली का काय. एकदम छान ऊन पडलंय आज आमच्या इथे मस्तपैकी. बघा रामनवमीची तयारी चालू असणार आहे लोकांची, त्यामुळे पाऊस आला तर थोडी तारंबळ झाली असेल सगळ्यांची. ऊन पडला मध्ये यायला. छान गार हवा सुटली आता, नाही तर इतकं गरम होत होतं दुपारपर्यंत, बापरे. मी ह्याला सोडून थोडे बाहेर गेले होते आणि तर ह्यानी थोडा पसारा केलाय, मग आता तो आवरावा लागणार आहे आम्हाला. हो ना किटू? न न न न न किटू लोळायचं नाही तिथं. न उठ, आतमध्ये चल, उठ, आतमध्ये चालायचं नाही तर वरती बसायचं. तुला मी सांगितलं ना घाणीमध्ये लोळायचं नाही. नो सिट सिट.
आता काहीतरी उद्योग करायचा असणार त्याला. <coughs> सिट सेट सेट किट्या सिट. Very good. सारखं त्याला असं हे करत बसायला लागतं. नाही काय नाही. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आत्ताचा लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नवीन लाईव्हमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बाय बाय कर किटू. किटू, ए किटू, बाय बाय कर. किटू bye bye. Kitu bye bye. Kitu, Kitu bye bye. Kitu. नेमकं त्याचं चाललंय शेपटी हलवायचं का? बाय कर ना, बाय बाय. शहाणा आहे ना तू, कर. हे साप नंतर कर. बाय बाय कर, बाय बाय कर. हां, केलं बाय बघा.